नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट ही अपडेट आली आहे हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार आता या तीन कारणांमुळे आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. मग या तीन कारणांचा विचार करत असताना जी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की या तीन कारणांमुळे आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. मग ही तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता संपूर्ण राज्यात आजपासून शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? मग या तीन कारणामुळे राज्यातील कोणत्या भागात, कोणत्या जिल्ह्यात वाढणार पावसाचा जोर? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. मग ही तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर, आणि या तीन कारणांमुळे राज्यातील कोणत्या जिल्ह्यात खास करून प्रभाव पडणार, या तीन कारणामुळे राज्यातील कोणत्या तालुक्यात पावसाचा जोर वाढणार, या प्रश्नाची आता घेऊया सविस्तर उत्तरे की या तीन कारणांमुळे आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. तर यापैकी पहिलं कारण मित्रांनो या ठिकाणी आता बघूया. तर जे पहिलं कारण आहे ते आहे बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं तीव्र क्षेत्र. बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झालं आहे, यामुळे बंगालच्या उपसागरातून जो ढगांचा ताफा आहे हा ढगांचा ताफा आपल्या या पावन मायभूमीकडे सरसावत आहे. यामुळे आजपासून ढगाचा ताफा येण्याचं प्रमाण वाढणार आणि यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर या महत्त्वाच्या कारणामुळे आजपासून वाढताना दिसणार आहे.
त्यानंतर कारण नंबर दोन लक्षात घ्या की आपण बघितलं तर राजस्थान म्हणजे वायव्य भारतापासून तर आग्नेय भारताकडे म्हणजे एक अशी तिरपी रेषा नकाशामध्ये आहे आणि ही तिरपी रेषा जर उत्तरेकडे सरकलेली असेल तर लक्षात घ्यायचं उत्तर भारतात पाऊस जास्त, आणि ही असणारी जर दिशा जर दक्षिणेकडे सरकली तर लक्षात घ्या दक्षिणेकडे पाऊस जास्त. मग सध्या उत्तरेकडून दक्षिणेकडे या असणाऱ्या पट्ट्याचं सरकणं चालू आहे आणि यामुळे याचाच फायदा आपल्याला होणार आणि यामुळे आजपासून या महत्त्वाच्या बदलामुळे ढगांचा ताफा हा बंगालच्या उपसागराकडून खेचल्या जाणार आणि आपल्या राज्याला आजपासून धुवाधार पाऊस मिळणार आहे. त्याचबरोबर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा अरबी समुद्र. अरबी समुद्राचा जो असणारा भाग आहे म्हणजे आपण जर गुजरात पासून खाली केरळ पर्यंत बघितलं, गुजरात किनारपट्टी, महाराष्ट्र किनारपट्टी, गोवा किनारपट्टी, कर्नाटक किनारपट्टी, केरळ किनारपट्टी, अशी एक समांतर रेषा बनली की या बंगालच्या उपसागरातील सगळ्या ढगांना ती स्वतःकडे खेचते आणि यामुळे आपल्याला पावसाचा वर्षाव वाढताना दिसतो. लक्षात घ्या, एकच सारे एकच गोष्ट लक्षात ठेवा की बंगालच्या उपसागराकडून हो, उत्तर भारताकडून हो, सगळे जे ढग आहेत ते वळल्या जाणार आहेत आपल्या या पावन मायभूमीकडे आणि त्यामुळे आपल्याला आजपासून राज्यात शंभर टक्के पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. आता हा पाऊस कोणत्या विभागात जास्त कोसळणार? नंबर एक, कोकणात जोरदार ते अतिजोरदार, विदर्भामध्ये पूर्व विदर्भात जोरदार ते अतिजोरदार, पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार दिसेल, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हलका, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार, खानदेशामध्ये मध्यम ते जोरदार, पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाटमाथ्याच्या एरियावर जोरदार, इतर पश्चिम महाराष्ट्रातला जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम पाऊस दिसणार आहे. म्हणजे आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार, या पावसामुळे आपली स्वप्न परिपूर्ण होणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ला निनाचा जो जोरदार पाऊस आहे त्यासाठी मात्र ऑगस्ट महिन्यापर्यंत वाट पाहावी लागेल. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आजपासून राज्यात पावसाचा जोर या तीन कारणामुळे वाढताना दिसणार आहे आणि यामुळे लक्षात ठेवा की पाऊस हा आपल्याकडे सध्या कोसळत आहे, यापेक्षा भविष्य उज्ज्वल आहे, परंतु याच्यामध्ये आपले कामं आटोपून घ्यावं हीच आपणास विनंती. तर मित्रांनो, ही होती पावसाबद्दलची अपडेट की या तीन कारणामुळे आता राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. आपल्याकडे पावसाची स्थिती काय ही आम्हाला तुम्ही कळवू शकतात कमेंट सेक्शनमध्ये. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.